लय लांब चाललंय झाडून.
मग रोजचं आहे की. झाडल्या जुडल्याशिवाय होतंय का काय? हं?
बसचीन चिटकून त्याला वायरीला.
मी तुली मरता मरता वाचली, वर्ष झालं आता श्रावण महिना. काय करायचं?
मेन लाईन आहे का ते?
मेन लाईन होती हे जे बोरचे थ्री पीस, पण इथं रोयती होती आणि त्याच्यावरच हाणला खोऱ्या. आपल्याला गावात ते काढायचा नाद आहे म्हणून येतो काट्याचं जरा निर्मळ ते शेजार पाजार नसलं तरी काय झालं होय.
अगं, तुलाच माहिती बाय.
मग माझ्या मनात म्हणते मग असं निर्मळ केलं म्हणजे चांगलं दिसतं या.
पाऊस गेला की सारवायला चालू.
चालू. पावसाने पक कटाळा कटाळा आणला होता नुसता.
इथं बसल्या बस चुलीला राखण. कवा दिली पोतारा, कवा दिला चुलीला?
पहाटे उठल्यावर. आपल्याला तसलं करू वाटत नाही व.
दाद्यालाच गोरा पण दाद्यालाच गोरा पण दिसायला लागला.
हं? आजारी पडलंय व ते लेकरू.
होय.
हम्म.
चल, सकाळ सकाळ मी आवरते आणि निघते.
मम्मी.
आता आंघोळ्या ती करायच्या, पोळ्या कालच्या राहिलेल्या.
ओय. मी एक आहे ना हे जोक ऐकलाय, ते ते व्हिडिओ बघितलाय. त्यात एक पोरगी म्हणते, मला सर्दी आलं ना मला आवडतच नाही सर्दी. मॅडम म्हणतात, का आवडत नाही?
डोळ्याला दुनियाचं घुंबडन चिपटा आहे, तर सकाळ सकाळ आंघोळ फिंगोळ करायचं नाही.
हे वाला लय दुखतंय डोळा.
तर दादा नको म्हणतोय व शाळेत जायला.
होय दाद्या.
त्याचं डोकं दुखायला लागलंय. सण्या आलाय म्हणून दुखतंय का नेमकं ताप आलाय म्हणून दुखतंय काय माहित.
आता पुन्हा येणारच नाही आम्ही. तुमचं लय डोकं दुखतं, आजारी पडता, लय काय काय होतंय तुम्हाला.
जन्म दे.
आज लय उरकाय लागली कना कना ग.
मग हम्म.
पाऊस ना.
करते हो का पाणी तापलंय. पोतारा 5:30 वाजता दिला आणि पाणी ठेवलंय. हम्म. तर तो का ती घरात.
तुझ्या माय.
उजाडलं नाही काय?
उजळलंय, मोबाईल बघत बसलोय, आता काय करू? आंघोळ्या चालू आहे ती, म्हणून बसावं म्हणलं घडीभर मोबाईल बघत.
बघू की बघू.
तायनाचं काय चाललंय?
मला कुठं लागलं बघू दे.
तुला नाही काय शाळेत जायचं सकाळ सकाळ?
जायचं की, 8ला पेपर आहे.
8ला पेपर आहेत का? छोकली कुठे गेले?
भांडी घास.
अगं बाया, हिरोईन माझी भांडी घासते बघा. मोठे मोठे आव, इथं आल्यापासून लयच कामाला लागली. तिथं काय रोग येत होता वय का? मर्यायचा गडा उठत होता वय?
नाही.
छोकरीला असले बाहेरचे काम पटते ते बघा.
कसली बाहेरची?
हे असले भांडी घास, धुणं धु. कोणचा पेपर आहे आज?
इंग्लिश आणि ही इतिहास, भूगोल. दोन्ही पण सोपं जाते.
होय.
इंग्लिश इंग्लिश सोपं जाते उलट लय.
लय बाई, इंग्रजीच्या काळातले आहेस काय तू?
लय सोपं जात.
पुनर्जन्म घेतलास काय?
हा. लय पुनर्जन्म घेऊन हिच्याच घरी जावा. अगं हातात ठेवू का मी भांडी धुवून? अगं करते भांडी लवकर.
अभ्यास केलता का नाही? स्वयंपाक म्हणलं की मर्याचा गडा उठलावानी करते या. होय साते?
हा.
स्वयंपाक म्हणलं की मर्याचा गडा उठलावानी करते या. धुणं भांडी.
कसलं हे माझ्या कोण करते बघितलं का? धुणं भांडी म्हणलं का उलासाचं असतं या. नाहीतर अजून सकाळ सकाळ बोललं म्हणजे अजून अजून रडत बसायचं, दिवस असला जायचा खराब झाला.
होय चोकल्या, बोलल्यावर रडते पहिले.
काय?
आणि ते तुम्ही आल्यावरच रडा येतो हो, बाकीचं नाही.
मग मला कशाला बोलवून घेत असते?
हम्म? पण असं वाटतं की आईवर लेकरू हा यावं. हम्म?
होय, आल्या आल्या तर उटीतच घेऊन बसते लेकराला मी.
कितीतरी केला तरी मग कावीचं काय नसतं.
लेकरं माझे वर्षा वर्षाची झाली की त्यांना ओटीत घ्यायचं सोडून दिलं मी. एक वर्ष.
मला तर लगेच केलंय असं. मग आता वर सुद्धा नव्हती देत कावी झाली तेव्हा. सण्या झाल्यावर तर मग काय काय खरंच नाही असं वाटत होतं. सण्यान कावीच दिली लेकरं आहे ती.
काय त्यांना 6 महिने तेवढं दूध पाजाय पुरतं मांडीवर घेतलं असन.
काय?
जसं खायला लागले दीड कावी जन्म ही कावी जन्मली की हिला उचलून घ्यायचा बंद करून टाकला.
बाबा करत होते की माझी माया.
हम्म.
अजून बी करते, अजून बी करतात.
कसं आहे, ऐकलं?
होय होय, ऐकलं की. आता टेन्शन नाही बाबा पाण्या बिण्याचं.
टाकी भरून घे की मोठे.
भरलेली आहे की.
सरिताबाईला भरून घे.
<laughs>
सरिताबाई किती
सरिताबाई बघ किती वर आली.
पप्पा अजून बी माया काढते तर काय मागितलं की लगे घेऊ घेऊ, की नका का घ्यायना व्हायना, पण घेऊ घेऊ, घ्यायचं की आपल्याला, घेऊ की.
कावीला विचार की त्या दिवशी मी कावीचा मुका घेतला तर कावीला किती आनंद झाला.
छकुलीचा काय घेत नाही? हं?
ते दात घासत नाही.
बया.
काय?
होय होय, मीच म्हणायचंय छकुली दात घास की ग. पटदिसनं आंघोळीला चल म्हणलं का पटदिसनं गेले. छकुली दात घास नाही तर आता तुम्ही सांगितलं होतं की आंघोळ करायला. हं? असं असतंय.
तर दात पांढरे शेपट आहेत की हा?
होय, रोज घासायला लावते की मग. मग घासायला लावलं म्हणजे मग अर्धा अर्धा तास घासायचं दात बघा.
हे बघा, इथं छकुली भांडी घासते,
मी नाही बघा.
कावी धुते, स्वाती पाणी न्यायला लागली या.
काय
येस नाही ना.
इसनायला.
नाही म्हणजे, नाही म्हणजे.
इकडं बाकीच्या लेकरांचं काय चाललंय? ए ए, गरम पाण्यात कशाला हात घालते या? देख ना झर.
स्वच्छ आहे का?
लय स्वच्छ आहे तुझा हात. आवरा आवरा, 8 वाजत आल्या.
बस.
छकुलीन तू वेगळ्या वेगळ्या वर्गात आहे काय?
हा, ती ऑल मी बोलाय.
होय.
त्यात काय फरक असेल?
अ न ब म्हणजे काय असतं?
ब म्हणजे सेमी इंग्लिश आणि अ म्हणजे नॉन सेमी.
हं? तवा तवा पोरांनी लाकडं टाकले पाण्यात तापलेलं आहे का?
किती खोडेल हाय दाद्या.
काय मी नाही टाकलं.
हं. काय करू औषध आधी दात ती घासा तुमचं बरंच करा.
तापलंय पाणी, उतरव आता.
हरवलाय.
अहो का इथं हरवलं नाही बरंच आहे. अहो का इथं हा
माझं असेल की इथंच.
काय माहित नेलता का त्या दिवशी तुम्ही?
माझं नाही न्यायला,
हा नाही नेला आणि त्या दिवशी नेला आधी.
पण ते दुसरं असेल की भगवा होता ते ताईडनं आणलेला परत.
बघू आहे की.
हे माझा आहे किती बाबा.
होय.
तू नेलता अगं.
नव्हतं न्यायला ग.
मग छकुलीने घेतला असं.
छकुली कशाला घेतोय माझा?
ती काय नाही नवं बरंच दिसलं का ते जुनं टाकून द्यायचं आणि नवं घ्यायचं आहे तर. सण्याला बरंच नाही का आणला?
माझंच बरं हरवलं.
जा आपलं कोळशानं घासा दात हो की कोळसा आहे.
हा काढून ठेवला, ज्याला बरंच नाही त्याला कोळसा काढून ठेवलाय.
हम्म.
धर काय दादा.
मी घेतलाय मला म्हणून.
धर, तीच झाले. हा
नको नवीन कोळशानं घासू, रातच्या कोळशानं घासतात.
ए दातात फास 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 करणं
नाही मी म्हणून तर चुलीवरलं काढलंय ते नको ते चर चर तू कोळसा तिथला काढून
हो गो, घेतला घेतला तिथं कट्ट्यावर ठेवलेला, त्यानं घासतात.
धर की पाणी. तर काय याला असं करून द्यावं लागतंय होत.
अजून.
बस की. तर दात सगळं वाकडं तिकडंच आणले ते पाडून हाताने पाडलेत दात ते.